आज मी dal tadka करते. तर ही डाळ मी भिजत घातली होती, चांगली अर्धा तास भिजत घालायची. 1 वाटी ही डाळ घेतली. आता ही कुकरमध्ये धुवून चांगली मी घेतलेली आहे पहिली मी. ते पाणी असंच ओतते कुकरमध्ये. त्याच्यामध्ये मीठ टाकते 1 चमचा, हळद, हे शिजताना घालायचं डाळीमध्ये, आणि हे तेल. आता मी शिजत ठेवते आणि जराशी पाणी घालते. पहिली शिजवून घ्यायची. आता शिजत ठेवते मी. तर शिजत ठेवले गॅसवर, शिजू दे. शिजली आता डाळ, गॅस बंद करते, थंड होऊ दे, मग फोडणी देते. कुकर आता थंड झाले डाळीचा, आता झाकण काढते. मस्त शिजली आहे भरभरीत. आता फोडणी देते. कढई तापत ठेवते, फोडणी देते. फोडणीमध्ये घालायला एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला, हे असे छोटे छोटे आल्याचे तुकडे करायचे, लसूण बारीक चिरून घ्यायचा, हे टमाटो एक असं चिरून बारीक घ्यायचं आणि एक मिरची घेतली, ही कोथिंबीर. तर ती सगळी मी फोडणी देऊन घेते. कढई तापली, तेल ओतते थोडं. तापू दे. तेल तापले का बघते, तापले तेल. हा पहिला लसूण, आलं लसूण, मिरची, कांदा, टमाटो हे सगळं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये घालून त्या तेलातच चमच्याने हलवते असं. हे मीठ टाकते वरून, म्हणजे टमाटो हे लवकर शिजतं. आणि हा हिंग शिजू दे, वरून झाकण ठेवते म्हणजे लवकर शिजन हे. झाकण काढते. हळद, जराशी हे लाल तिखट हलवून घेते. टमाटो असं चांगलं शिजायला हवं, झाकण ठेवायचं वरून, म्हणजे चांगलं शिजलं जातं लवकर. 2 मिनटं अजून परतू दे, मग डाळ ओतते. चांगलं परतलं आता. सगळं लागून द्यायचं नाही, कमी गॅसवरच परतून घ्यायचं हे कांदा ते. तर डाळ ओतते.
अशी घट्ट डाळ. पाणी गरम ओतायचं त्याच्यामध्ये, गार पाणी ओतायचं नाही. किती तुम्हाला घट्ट हवं पातळ हवं, पण जास्ती पातळ नाही करायचं ते. जराशी एक कुकर कोथिंबीर टाकते. जास्ती पातळ करायचं नाही. झाली चांगली, आता उकळले तर बंद करते गॅस. बंद करते, मग पुढचं दाखवते. तर एका भांड्यात पातेल्यामध्ये भरून घेते, म्हणजे वरून फोडणी द्यायला. अशी एवढी घट्ट किती मस्त भारी झाली. गरम आहे, तापले आता तेल होते पॅन. तापू दे. तापले जिरं टाकते, लसूण पहिला. कमी गॅसवरच ते टाकायचं, करपून द्यायचं नाही. मिरच्या, काश्मीरी. आता गॅस बंद करते. असे बंद करून हे टाकायची. असं तडका द्यायचा त्याला. वरून 2 मिनिटं झाकण ठेवायचं. झाकण काढते. मस्त झालं आता कोथिंबीर जरा. झाला डाळ तडका तयार. तर मस्त भारी झाला अगदी एक नंबर. झाला जिरा राईस डाळ तडका. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कसं झालं सांगा.